आज आपण वर्षभर टिकणारा उपवासाचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी शंभर ग्रॅम मिरच्या आणि तीन लिंब घेतलेली आहेत. मिरच्याचे आपल्याला छान देठ काढून घ्यायचे आहेत. देठ काढलेल्या मिरच्या आपल्याला कट करून मिक्सर जारमध्ये घ्यायच्या आहेत. मिक्सर जारमध्ये घेतलेल्या मिरच्या आहेत आपण ह्या. एक मसाला तयार करूया. एक चमचा जिरा आणि दहा आणि दहा लवंगा आणि दहा मिरी टाकून मी व्यवस्थित भाजून हा जो मसाला तयार केलाय त्या मिरचीमध्ये टाकून मिक्सरवरती हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. वाटलेलं हे साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेतले. त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. एक चमचा साखर टाकून घेतलेली आहे. आपण जे तीन लिंब घेतलेले आहेत ते कट करून त्याचा छान रस काढून घ्यायचा आहे. काढलेला रस आपला अर्धी वाटी तयार झालेला आहे. गाळणीनं यातलं बी काढून घ्यायचं आहे, रस हा गाळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे सर्व जिन्नस छान खालचे जे ठेचाचे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. नंतर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हे भरून घ्यायचे. कोणत्याही भांड्याला पाणी वगैरे नसावं इतपत हे छान स्वच्छ असावे. उपवासाचा ठेचा किंवा मग मिरचीचं लोणचं तयार.